नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर उन्हाळ्याची सुट्टी आहे ना, ती कुठेही ट्रिपला गेल्याशिवाय किंवा गावी गेल्याशिवाय पूर्ण होत नाही. पण काही कारणास्तव आम्हाला कुठेही मोठी ट्रिप प्लॅन करता आली नाही किंवा गावी जाता आलं नाही. म्हणून विचार केला की मुलांची शाळा सुरू व्हायच्या अगोदर आपण असंच कुठेतरी जाऊन येऊया. तर आम्ही असं ठरवलं की कोणत्या तरी एखाद्या रिसॉर्टमध्ये आपण जाऊया जिथे स्विमिंग पूल असेल आणि मुलं थोडंसं एन्जॉय करतील. तर राजने मग यूट्यूबवरूनच शोधून काढलं, पालघरमध्ये एक छोटंसं ॲग्रो टुरिझम आहे, तर तिकडे आम्ही निघालो होतो. तर सकाळी घरून नाश्ता वगैरे केला नव्हता, तर पालघर साईडला जाताना इथे हे सिमला इन करून छोटंसंच रेस्टॉरंट आहे, तर तिथे आम्ही नाश्ता केला आणि त्यानंतर मग पुढच्या प्रवासाला निघालो. तर इथे पालघर जिल्ह्यामध्ये समर्थ कृपा नावाचं ॲग्रो टुरिझम आहे. तर इथे एंटर केल्यानंतर असं त्यांचा खूप मोठा परिसर आहे, जवळजवळ पंधरा एकरचा आहे हा परिसर आणि त्यांनी छान नारळाची, बांबूची आणि इतर वेगवेगळ्या प्रकारची झाडं वगैरे लावलेली आहेत. तर आम्हाला हे कोणी सजेस्ट नव्हतं केलं, आम्ही असं सर्च करत होतो की जवळपास कुठे असं एका दिवसासाठी स्टे मिळेल का, जिथे मुलं छो म्हणजे छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटी वगैरे करू शकतील किंवा स्विमिंग पूल वगैरे एन्जॉय करू शकतील. आणि आधी ठरवलं की म्हणजे जर चांगलं वाटलं तर तिथे एक दिवस आपण एक्स्ट्रा वाढून घेऊया. तर इथे चेक इनची प्रोसिजर वगैरे करून झाल्यानंतर आम्ही रूमवर गेलो आणि कपडे वगैरे चेंज करून मग इथे ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आम्ही एक्सप्लोअर करायला आलो. तर ॲक्च्युली मी ना खूप डिटेलमध्ये सगळं काही शूट केलं नाही, कारण माझं असं म्हणजे विचार होता की आपण एन्जॉय करूया मुलांसोबत, तर छोटे छोटे क्लिप्सच मी घेतले.
याच्यावरती
जा ना, कशाला ते करतायत ना ऑलरेडी, त्यांचं झालं का? जा जा. हा ठीक आहे, बरं एकदा ट्राय कर. हा दादाला दे, दादा याला अर्णवला दे.
बोलला ना त्याच्यात तुटत नाही.
जोरात खेच अर्णव, टाईट खेच.
अरे शीट रे, चालू आहे.
इथे तुमच्या रेफरन्ससाठी मी रूमचे फोटो लावते. तर इथे जर समजा तुमचा मोठा ग्रुप असेल तर डॉर्मिटरी वगैरे सुद्धा आहे, ज्याच्यामध्ये A C non A C आहेत. त्यानंतर अशी वेगवेगळ्या प्रकारची घरं आहेत, जसं की जमना निवास, शालू, मड हाऊस वगैरे सुद्धा आहे आणि प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे. तर आम्ही क्लासिक रूमच निवडला होता, कारण आम्हाला रूमवरती खूप जास्त काही पैसे खर्च करायचे नव्हते. कारण आमचं कुठेही बाहेर गेल्यानंतर एकच म्हणजे असं हे असतं की रूम फक्त क्लीन असला पाहिजे आणि बेसिक फॅसिलिटीज त्याच्यामध्ये असल्या पाहिजेत. आणि इतर हॉटेलप्रमाणेच इथेसुद्धा म्हणजे सीझन वाईज रेटमध्ये चेंजेस होत असतात. तर त्यांनी जो आम्हाला पी डी एफ सेंड केलेला होता ना, त्याची पण लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाही आहे. आधी सांगितल्याप्रमाणे आम्हीसुद्धा यूट्यूबवरती सर्च केलं आणि त्याच्यानंतरच हे आम्हाला इथे सापडलं. आणि याच्याबद्दल सांगायचं झालं तर खरं तर ॲक्टिव्हिटीज वगैरे छान आहेत, आपण दिवसभर इथे राहू शकतो. पण मला कुठेतरी असं वाटत होतं ना की इथे मेंटेन त्या लोकांनी व्यवस्थित नव्हतं केलं. म्हणजे जशी ती जागा आहे, ज्या प्रकारे त्यांनी ते ठेवायला हवी होती रूम म्हणा किंवा त्यांचं जे जिथे ते जेवणाची सर्व्हिस प्रोव्हाइड करतात ना त्या ठिकाणी वगैरे. तर आम्ही असंच थोडंसं एन्जॉय केल्यानंतर इथे मुलांना स्विमिंग पूलमध्ये जायचं होतं, कारण मुलं असल्यानंतर माहिती आहे ना जिथे पाणी असेल त्यांना खूपच मजा येते. तर इथे इतरही फॅमिलीज होत्या, मग त्यांचीसुद्धा मुलं होती आणि त्या मुलांसोबत मग रुद्र आणि अर्णवसुद्धा एन्जॉय करायला लागले. आणि मुलांना स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करताना बघून मलासुद्धा जावंसं वाटलं, तर मी पण मग चेंज केलं आणि मग त्यांच्यासोबत इथे खेळले. आणि ज्यावेळेस आम्ही यूट्यूबवरती या समर्थ कृपा ॲग्रो टुरिझमबद्दल व्हिडिओ जो बघितला ना, त्याच्यामध्ये रिव्ह्यूज खूप छान दिले होते आणि खूप त्या लोकांनी सांगितलं होतं की खूपच चांगलं आहे, असं आहे तसं आहे. पण तिथे गेल्यानंतर जेव्हा प्रत्यक्षात एक्सपिरियन्स घेतला ना, तो मला तसा काही वाटला नाही. कदाचित त्या लोकांनी जेव्हा हे नवीन नवीन असेल तेव्हा मे बी ते व्हिडिओ केले असतील आणि पोस्ट केले असतील. आणि कधी कधी काय होतं, जास्त जुनं झालं का ते मेंटेनन्स वगैरे जर नीट मेंटेन वगैरे जर नीट नाही केला तर मग जसं आधी नवीन असताना जसं होतं तसं ते राहत नाही. तर इथेसुद्धा तसंच काहीतरी होतं. पूल वगैरे सुद्धा असं दाखवताना खूप मोठा दाखवला होता, मे बी त्यांनी वाईड अँगलने कॅमेऱ्यामधून फोटोज काढले होते, पण पूलसुद्धा खूपच छोटासा होता. त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की फक्त वन डे स्टे इनफ आहे, कारण दुसऱ्या दिवशी साहजिकच आहे इथे खूपच आपण बोर होणार, कारण खूप जास्त असं एक्सप्लोअर करायला इथे काहीच नव्हतं. आजूबाजूला फक्त झाडी आणि जंगल होतं जिथे आपण ऑब्व्हियसली एकटे नाही जाऊ शकत. आणि मग पूलमध्ये जवळजवळ दोन अडीच तास एन्जॉय केल्यानंतर मध्येच आमचं जेवण वगैरे सुद्धा झालं होतं. पण इकडचं जेवण वगैरे छान आहे, म्हणजे व्हेज नॉनव्हेज व्हरायटी तुम्हाला इथे अवेलेबल आहे. तर इथे जवळच केळवा बीच आहे, तर इथे या बीचवरती आम्ही आलो आणि थोडासा इथे वेळ घालवला. त्यानंतर इथे संध्याकाळी ना छान अशा ॲक्टिव्हिटीज करायला देतात, जसं की बैलगाडीची राईड, त्याच्यानंतर ट्रॅक्टर राईड. तर बैलगाडीची राईड ॲक्च्युली मला नव्हती करायची, कारण मला असं वाटतं कुठेतरी ते बिचारे बैलांना त्रास. पण मुलांना हे दाखवायचं होतं की लहान असताना मी अशा प्रकारे बैलगाडीत बसायचो किंवा जुनी जी लोकं होती ती बैलगाडीतून कशा प्रकारे प्रवास करायचे, किती म्हणजे ते डिस्कम्फर्ट होतं असं बैलगाडी हलते, त्याच्यानंतर आपल्याला इथे तिथे लागतो. तर इथे आमच्यासोबत दुसरी अजून एक फॅमिली होती, त्यांचासुद्धा एक छोटासा बाबू होता.
ते करून झाल्यानंतर मग इथे त्या लोकांनी छोटासा आर्टिफिशियल असा पॉन्ड बनवलेला आहे. जवळजवळ हा तलाव बारा फूट खोल आहे आणि यांनी ते मासे पाळलेले आहेत आणि मासे खूपच मोठे मोठे आहेत ते. तर ते काय करतात ना, त्यांचीच लोकं ते म्हणजे जाळ ओढतात आणि मग त्याच्यातून ते मोठे मोठे मासे बाहेर येतात. पण आमचं नशीब तितकं काही चांगलं नव्हतं, त्याच्यामुळे पहिल्यांदा जेव्हा जाळ ओढलं तेव्हा काहीच लागलं नाही. मग दुसऱ्यांदा जेव्हा त्यांनी जाळ ओढला ना तेव्हा मोठा असा हा मासा लागला. तर तिकडे त्यांचे जे ओनर आहे, त्यांचा जो मुलगा आहे, त्याने सांगितलं हे कोणत्या तरी एक प्रकारचा पापलेट आहे. जर आपल्याला फोटोज वगैरे काढायचे असतील ना तर आपण त्या फिशसोबत फोटोज वगैरे काढू शकतो. आणि आम्ही यूट्यूबवरती जेव्हा व्हिडिओ बघितला तेव्हा त्यांनी असं पण दाखवलं होतं की आपल्याला जर फिशिंग वगैरे करायची असेल ना तर इथे आपण ती करू शकतो, पण ते मासे पुन्हा आपल्याला मग ते पाण्यात सोडावे लागतात. त्याचसोबत इथे पूल, त्यानंतर टेबल टेनिस असे छोटे मोठे गेम्स वगैरे सुद्धा आहेत. आणि जेवणाचं म्हणायचं झालं तर इथे ब्रेकफास्ट म्हणजे दुसऱ्या दिवशीचा ब्रेकफास्ट जर तुम्ही तिथे स्टे घेणार असतील ना तर तुम्हाला त्या दिवसाचं लंच, इव्हनिंग स्नॅक असतं म्हणजे हाय टी ज्याला म्हणतात, ज्यामध्ये आम्हाला तर वडापाव आणि चहा दिला होता. त्यानंतर रात्रीचं जेवण असतं व्हेज आणि नॉनव्हेज तुम्हाला जसं पाहिजे तसं. आणि सकाळचा ब्रेकफास्ट असतो दुसऱ्या दिवशीचं. तर आमचं तरी तसंच होतं. बारा वाजता त्यांचं चेक इन असतं जर समजा तुम्ही स्टे घेणार असतील तर, आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी अकरा वाजता त्यांचं चेकआउट असतं. आणि जर समजा तुम्ही फक्त दिवसभरासाठीच तिकडे राहणार म्हणजे रा-, असणार, जर जसे इतर रिसॉर्टमध्ये असते तर सकाळी नऊ वाजता त्यांचं चेक इन असतं आणि संध्याकाळी पाच वाजता त्यांचं चेकआउट असतं. अजूनही ते बघण्यासारखं खूप काही आहे, पण मी सगळं काही जास्त शूट केलं नाही. मग जर समजा तुम्हाला इथे यायचं असेल ना तर त्याची जी काही माहिती आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि त्याचसोबत इतर जे यूट्यूबवरती व्हिडिओज बनवलेले आहेत ना या टुरिझम संबंधित त्याचीही लिंक देते. म्हणजे येताना तुम्ही व्यवस्थित असं म्हणजे, अ, रिसर्च करू शकता की हे नक्की कशा प्रकारे आहे ते. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.
अर्णव ते बघ, अर्णवला दाखवा. जा अर्णव मध्येच.
अर्णव त्याच्या डोळ्याने बघेल ना.
त्याला पुढे तर घ्या.
पकड.
याला इथे ना.